आता सध्या पाहायला तात्काळ इथं तुम्हाला घर गेलेलं आहे आणि तिथं अक्षरशः जनावर बाहेर काढेत काल तातडीने म- माणसाची मदत करून बाहेर काढले जाणार. आणि तुम्हाला म्हणतो, भविष्यात कधी इथं पाणी नव्हतं, हे जिंदगीत पाणी नव्हतं, हे पहिल्या वेळेस पाणी.
हिचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. ज्या आहे ते धान्य बी सगळं भिजून गेलं, वाटोळं झाले लोकांचं. लोकांच्या घरदार वाहून गेले, तर काहीच्या घरांनी कमरे इतकाला गुडघे इतकाला पाणी, गावातून लोकांना निघता बी येईना. प्रशासनाने
अजितदादा पवार यांचे आम्ही काल अ, त्यांचं जे अ, एक दोन मंत्र्याशी म- आमदाराशी बोललेला बघितलंय. अ, दादांनी प्रत्यक्ष इथं पाहणी करायला यायला पाहिजे, कारण ह्या व्यथा फार भयंकर आहेत.
बोलाल काय?
पीठ पण नाही राहिलं खायला, एवढं परिस्थिती अवघड राहिली. इकडे तिकडे माणसं जाता येत नाहीत, काय नाही, लाईट नाही, काय नाही, एकदम पाणी प्यायला सकट पाणी नाही.
बाधित शेतकरी सिंदफणा काढचा आहे आणि त्या गोंधळवाड्याचा. आता त्या गोंधळवाड्याचं पाणी सुटलंय, ह्या पूर्ण दोन्ही कुणबी चिमटीत आहे ह्यो शेतकरी.
पूर्ण नुकसान झालंय, घरदार सुद्धा वाहून गेलेली. इथं या आसपासचे इथे चार जणांचे घर, शेड बीड सगळे वाहून गेले शंभर टक्के. कालच्या धरून कुणी इथं एक बी आलं नाही, कुणीच आलं नाही सध्याला.
जिल्हा प्रशासन लक्ष देत आहे का?
परिस्थिती म्हणजे सिंदफणाच्या घाटच्या परिसरात जेवढे गाव आहेत त्या अ, आजूबाजूच्या ज्या शेती आहेत त्या पूर्ण खांदू खांदू गेल्या. पिकं नाही तर जे फळपिकं लावलेले होते ते पण अ, म्हणजे पाच दहा वर्षाच्या ज्या बाग आहेत त्या पण नष्ट झालेल्या आहेत.
जलसंधारणाने जर लक्ष दिलं असतं हो तर आता ही परिस्थिती उद्भवली नसती.
नसती नसती नसती.
नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, मी सध्या धारवंटा रस्त्यावरती उभा आहे. पलीकडे साक्षाळ पिंपरी गाव आहे आणि हा जे गाव आहे खरं तर उक्कड पिंपरी फाट्यावरती मी उभा आहे आणि तुम्ही मागं पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी पाण्याचा साठा जो आहे तो तुंबलेला आहे आणि सगळं गाव जे आहे, जे उक्कड पिंपरी फाटा जो आहे पूर्ण पाण्याखाली गेलेला परिसर आहे. खरं तर याच्याकडे बीड प्रशासन कसं लक्ष देतं, बीड जिल्हा अधिकारी कसे लक्ष देतात, ग्रामस्थांचं काय मत आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यासाठी मी थेट ग्रामस्थांकडे जातोय. काय सांगाल, काय परिस्थिती काय आहे?
काय नाही, परिस्थिती इतकी अवघड झालेली आहे शेतकऱ्याची की उक्कड पिंपरी हजारो हेक्टर शेती आज पाण्याखाली आहे. आणि मी स्वतः माझी एक विहीर आहे, विहिरीत पाणी घुसून विहीर पडून गेलेली आहे आणि आमच्या घराला पूर्ण पाण्याचा वेढा आहे. तरी शासनाने तात्काळ लक्ष द्यावं याच्याकडे, गंभीर परिस्थिती आहे सध्याला.
शेतकऱ्याचे जो अ, काहींचे जनावर वाहून गेले, अशी परिस्थिती,
हा, शेतकऱ्याचे जनावर वाहून गेलेले आहेत, काही सुरक्षित स्थळी गेलेले आहेत, पण अनेक गंभीर परिस्थिती आहे सध्याला शेतकऱ्याची.
काय सांगाल, जिल्हा प्रशासन काय मागणी आहे तुमची? जिल्हा प्रशासन,
जिल्हा प्रशासनाने तात्काळ इथं काहीतरी मदत करावी. शंभर टक्के इथं शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालंय, घरदार सुद्धा वाहून गेलेली इथं. इथं या आसपासचे इथं चार जणांचे घर, शेड बीड सगळे वाहून गेले शंभर टक्के. कालच्या धरून कुणी इथं एक बी आलं नाही, कुणीच आलं नाही सध्याला.
जिल्हा प्रशासन लक्ष देत आहे का?
एवढे गंभीर परिस्थिती असताना बी तहसीलदार काल तलाठी काका आलते, एक तलाठी काका होते इथं, पण त्यांनी आता त्यांच्या पद्धतीने पंचनामे करतो म्हणले, त्याच्यानंतर ते निघून गेले.
तहसीलदार, महसूल अधिकारी, हम्म.
त्यानंतर तहसीलदार नाही ना तहसीलदार कोणीच आले नाही.
हा जो पाणी आहे हा शेत आहे का हा नदीचा प्रवाह आहे?
नाही, शेत आहे इथं, नदी पलीकडे राहिली लांब, पण इथं सरकी डोकी इतकाली असताना बी संपूर्ण
शेती आहे. जलसंधारण विभागाच्या कुठेतरी कारभारामुळे हे सगळं झालंय का?
हो हो.
हा? म्हणजे जर जलसंधारणाने जर लक्ष दिलं असतं तर आता ही परिस्थिती उद्भवली नसती असं म्हणतात.
हो नसती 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 होत नसती उद्भवली.
काय काका काय सांगाल, काय नुकसान झालंय तुमचं?
काही नाही, आमचं काय कापस गेले धारवंटा.
हा धारवंट्याची का?
हा हो.
काय सांगाल, कशी परिस्थिती आहे आता?
काय पाणी भरपूर आलं.
पाणी भरपूर आहे.
हा आता काय मास
शे आता हे शेत आहे का हा नदीचा प्रवाह आहे?
नाही, शेत आहे शेत.
हे शेत आहे, ही शेताची परिस्थिती आहे.
हा कापूस आहे आतमध्ये.
खर तर पहिल्यांदाच जर जलसंधारण विभागाने याच्याकडे लक्ष दिलं असतं कुठंतरी शेतकऱ्यांची जी हजारो हेक्टर जी पाण्याखाली आज आहे ती गेली नसती. माझ्यासोबत काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या धारवंट्यात?
ते परिस्थिती म्हणजे सिंदफणाच्या घाटच्या परिसरात जेवढे गाव आहेत त्या अं, आजूबाजूच्या ज्या शेत्या आहेत त्या पूर्ण खांदू खांदू गेलेल्या आहेत.
हम्म.
पिकं नाही तर जे फळपिकं लावलेले होते ते पण अं, म्हणजे पाच दहा वर्षाच्या बाग आहेत त्या पण नष्ट झालेल्या आहेत.
सिंदफणाचा प्रवाह इतका कसा वाढला असं काय तुम्हाला कसं वाटतंय स्थानिक?
नाही, आता तिकडं वरती मुसळधार पाऊस आहे, इथं बी लागून राहिलेला आहे पाऊस. मे मधून मे पासून पाऊस आहे ना.
कुठेतरी जलसंधारणाचं जर काम झालं असतं सिंदफणेला.
नाही, जल जलसंधारणाचं काम त्यासोबतच अं, खोलीकरण वगैरे झालं. ह्या ह्या हे बघा, किती जरी काम झालं ना तरी ह्याला निसर्गाच्या पुढं कोणतं शासन आणि काही जरी उपाययोजना केल्या असत्या ना तरी हे टिकलं नसतं.
बरं, आता शासनाकडे काय मागणी राहील?
शासनाकडे भरीव मदत पाहिजे याला आणि तातडीची मदत पाहिजे. अशा गोष्टीमधून नैराश्य येतं लोकांमध्ये, आत्महत्यासारख्या गोष्टी वाढतात. कालपासून आम्ही पण आव्हान तेच करतो तिथं प्रत्यक्ष येऊन की ह्या सगळ्या गोष्टीमधून सगळं वा- हे होईल, वायाला जाईल, नष्ट होईल, पण माणूस टिकला पाहिजे.
माणूस
त्याच्यामुळं हा जो मोडलेला कणा हा ताट आहे तो टिकला पाहिजे.
जिल्ह्याचे पालकमंत्री कुठेतरी अजितदादा पवार आहेत, ते जिल्हा महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. काय सांगाल?
अजित दादा पवार यांचे आम्ही काल अ, त्यांचं जे अ, एक दोन मंत्र्याशी म- आमदाराशी बोललेला बघितलंय. अ, दादांनी प्रत्यक्ष इथं पाहणी करायला यायला पाहिजे, कारण ह्या व्यथा फार भयंकर आहेत. अ, प्रत्यक्ष ज्याचं जळतं त्याला कळतं. आपण बघायची गर्दी जरी ही बघायला आली असली, व्हिडिओ काढायला आली असली ना, ज्याचं गेलंय त्याला प्रत्यक्ष म्हणजे त्याच्या अ, मुखातून आज काल हे शेतकरी होते, काल मी ह्यांच्या बाईट घेतल्या स्वतः.
प्रामुख्याने कुठले कुठले
काल ह्या शेतकऱ्याची व्य- व्यथा इतकी बेकार आहे, त्यांची पूर्ण शेती पाण्याखाली. ही जी शेती ही यांची शेती, त्यांचे जनावर, पूर्ण जनावर, त्यांचं जे गंज गंज वगैरे आम्ही सगळं जेवढं काही
जनावर आणि गंज आणि गंज वाहून चालली. गंज आहे, गंज आम्ही काय केले, खाली उतरून पाण्यात पोहून तिला फासा टाकून दाव्यानी दाव्याने फासा टाकून बांधून ठेवली.
जनावर जनावर
जनावर बाहेर काढले अर्जंट तातडीने. जनावराला तेव्हा नड्याला पण लागलं, इतकं पाणी होतं तेव्हा जनावर बाहेर काढले ह्याच्यातून. आणि कधी भविष्यात कधी जिंदगीत पाणी नाही आलेलं, हे आता हे पहिल्या वेळेस पाणी आलं. हे त्यांचा अक्का बस बाहेर काढून ठेवलाय.
म्हणजे त्यांचा संसार आहे ना काल ओंकार आम्ही बाहेर काढून ठेवलाय. दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे इकडे नावी समाजाचे
इतकं अवघड आहे. ट्रॅक्टर वाहून चालला होता तरी एक ट्रॅक्टर वाहून गेला एक जणाचा जोडीदाराचा, एक ट्रॅक्टर तुम्हाला एक ट्रॅक्टर बाहेर काढला.
क्षीरसागर कुटुंबाचे शेत आहे सगळे नावी समाजाचे
प्रामुख्याने कुठल्या पिकाचे नुकसान झाले?
इथं प्रामुख्याने काही ऊसाची झाली, काही ह्याची झाली, सरकी झाली, सरकी झाली, मोसंबी बागाची झाली, मोसंबी बागा झाली.
सगळे सगळे म्हणजे पिक बर का पत्रकार, पिकांचे पिकांचे नुकसान आहे हो, पण शेते राहणार नाहीत.
आता एक सरी पुलाची झाली.
उद्याच्याला तुम्ही आले नाही इथं पाणी आटल्यावर तुम्ही इथं शेते टिकणार नाही. बांधाची बांधाची ओळख बिलकुल काही काही राहणार नाही.
बीड जिल्हा प्रशासनाने काय वाटतं तुम्हाला की काय याच्यावरती पाऊल उचललं पाहिजे?
ह्याचे वेगळे
याने तातडीने काय करायला पाहिजे, पंचनामे करायला पाहिजे सुरू. ह्याचे पंचनामे सुरू केलं.
पंचनामे म्हणजे कसे, हे वेगळे पंचनामे. हे बघा, बाधित शेतकरी खराब शेतकरी, आपण सगळे शेतकरी, खराब बाधित शेतकरी सिंदफणा काढचा आहे आणि त्या गोंधळवाड्याचा. आता त्या गोंधळवाड्याचं पाणी सुटलंय, ह्या पूर्ण दोन्ही कोण बी चिमटीत आहे ह्यो शेतकरी. म्हणजे त्याचे पूरग्रस्तांचे जे पंचनामे असतात ना ते वेगळे पाहिजेत.
हा,
पूरग्रस्तांचे पंचनामे हे वेगळे.
पंचनामे शंभर टक्के वेगळे पाहिजे. त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये मदत पाहिजे.
खर तर ही बाब बीड जिल्हा प्रशासनाने लक्षात घेतला पाहिजे की जे पूरग्रस्त आहेत खरं तर त्यांचे पंचनामे हा वेगळे करा, कारण यांचं पूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेलं.
हा,
आज जर मोसंबीची परिस्थिती मी या, या ठिकाणी बघितली, मी मोसंबीची परिस्थिती बघितली, आज मोसंबीचा एक शेंडा सुद्धा पाण्याच्या पाण्याच्या काठात सगळ्या गेलाय. ही परिस्थिती इथल्या शेतकऱ्यांची, ही भावना इथल्या गोरगरीब शेतकरी, माझ्यासोबत हे शेतकरी आहेत, यांचं घर सुद्धा गेलंय, यांची
हा, स्वतःच स्वतःच घर गेलंय. आता सध्या पाहायला तात्काळ तुम्हाला घर गेलेलं आहे. आणि अक्षरशः जनावर बाहेर काढेत काल तातडीने माणसाची मदत करून बाहेर काढे जाणार. आणि तुम्हाला म्हणतो भविष्यात कधी इथं पाणी नव्हतं, हे जिंदगीत पाणी नव्हतं, हे पहिल्या वेळेस पाणी इतकं नुकसान झालंय हत्ती त्याला पाहताच सुई नाही याला.
खर तर ही जरी जलसंधारणाची ही चूकपणा असेल किंवा हा निसर्गाचा कोप असेल, पण याकडे शेतकरी हवालदिन झालाय आणि तो शेतकरी बांधावरती आज रडायची वेळ आली, त्याच्याकडे घर नाही त्याला राहायला, तो दुसरीकडे स्थलांतर झालाय. बीड जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्याच्या कलेक्टरांना विनंती आहे, आपण या शेतकऱ्यांच्या भावना व्यथा समजून घ्या. आणि काय सांगाल बाबा, कुठून आलाय?
टाकळगव्हाण.
टाकळगव्हाण. काय परिस्थिती दिसते एकंदरीत?
पाणी कधीच नव्हतं इतकं आलं, इतकं पाणी आलं इकडे कधीच नव्हतं आलं इतकं, पहिली वेळ आहे ही पाण्याची.
इतकं पाणी घर पिर पाण्यात दिसतंय का तुम्हाला?
पाण्यात दिसतात ना सगळे घर, पाण्यात
घर. जिल्हा प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही कुठेतरी, जिल्हा प्रशासन स्थानिक संस्था ही.
काही देत नाही ना, यायला पाहिजे नाही इकडं पाण्याला बघायला यायला पाहिजे इकडे. हा.
काय सांगाल, कुठून आलाय?
उक्कड पिंपरी. उक्कड पिंपरी.
उक्कड पिंपरी. काय परिस्थिती आहे सध्या गावात?
काय घरात पाणी घुसलंय, परत धान्य नाही राहिलं, जेवण नाही अजून सकाळपासून.
युवक म्हणून काय सांगशील जिल्हा प्रशासनाने किंवा
चहा चहा पाणी. जिल्हा प्रशासन यावा, डायरेक्ट तातडीची मदत करावा.
आज धान्य खायला नाही
आज धान्यच नाही, सकाळपासून चहा नाही, पाणी नाही, काही नाही, बाहेरच्या रोडवर.
घराकडे
घराकडे जाताच आहे नाही. अशी इच्छा झाली की अं, सकाळपासून उपाशी आहेत आम्ही. असं इथं हे पाणी कवा बघितण्यातच नाही, आमच्या वडिलाच्या नाही, आजोबाच्या नाही, याच्यात नाही, हे आमच्या काळण्यात आले. मी एवढं सांगू शकतो.
व्यापार साहेब.
काय सांगाल परिस्थिती काय?
सांग ना, दोन मिनिटं बोलाल काय?
पीठ पण नाही राहिलं खायला, एवढं परिस्थिती अवघड राहिली. इकडे तिकडे माणसं जाता येत नाहीत, काय नाही, लाईट नाही, काय नाही, एकदम पाणी प्यायला सकट पाणी नाही, पूर्ण पाणी वावरामध्ये शिरलंय, विहिरीत शिरलंय, विहिरी पण फुटल्यात. मदत करायला पाहिजे.
जिल्हा प्रशासनाला काय आव्हान राहील तुमचं?
काय याचं काहीतरी तडजोड करायला पाहिजे ना, माणसं काढायला पाहिजे पाण्याची बाहेर, काहीतरी ते योजना पाहिजेतच ना. खाली वस्त्यानी त्यांनी लोक अडकलेले ते काढायला पाहिजेत ना.
आज काय
लोकांना जेवायला नाही, कालचे धरून लाईट नाही, पाणी नाही, काही नाही.
जिल्हा प्रशासन कुठेतरी लक्ष देत नाहीये.
काय लक्ष आहे, कालचे धरून ही अवस्था आहे काल सकाळपासून. त्याची तडजोड पाहिजे ना, काहीतरी यायला पाहिजे, काहीतरी जायला पाहिजे.
म्हणजे आज आठ चोवीस तास झाले तरी अजून
चोवीस तास होऊन गेले, चोवीस तासाच्या पुढे झालंय. वरच्यावर हे पाहिजे, कोणीच नाही मदतीला आलेलं इकडं, एक सुद्धा माणूस नाही आलेला प्रशासनात.
मदतीला कोणीच नाही.
काल पण हीच परिस्थिती पाण्याची आणि आज पण डबल हीच परिस्थिती पाण्याची.
जिल्हा प्रशासनाचं कुणीच आलं नाही काय?
नाही, अजून कुणीच भेट दिलेली नाही, कुणीच नाही. काल हीच वेळ, काल पण हे असंच पाणी होतं, डबल आज पण हे असंच पाणी आलं नदीला रात्रीच्याला.
रात्रीच्याला आलंय, रात्रीच्या
म्हणजे असं जर वरची वर
कुठेतरी खायला नाही म्हणतायत शेतकरी, कुठेतरी स्थानिक सांगतायत.
नाही ना, खायला लाईट नाही. तुम्हाला सांगतो, गावाला दोन्ही साईडनी वेढा टाकलेला आहे उक्कड पिंपरीला, लोकांना बाहेर सुद्धा निघता येईना. खाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. ज्या आहे ते धान्य बी सगळं भिजून गेलं, वाटोळं झाले लोकांचं. लोकांच्या घरदार वाहून गेले, तर काहीच्या घरांनी कमरे इतकाला गुडघे इतकाला पाणी, गावातून लोकांना निघता बी येईना. प्रशासनाने दोन दिवस झाले तरी लोकांची काय हाल आहेत काय नाही हे सुद्धा पाहण्यासाठी कोणी आलेलं नाही.
जिल्हा प्रशासन कुठेतरी लक्ष देत नाही असं म्हणायचं.
देत नाही, नाही देत. जिल्हा प्रशासन नाही देत, आमदार नाही, कोणता मंत्री सुद्धा लक्ष देत नाही. आज एवढी गंभीर परिस्थिती असताना एका आमदाराची असं येऊन पाहणी आमदारांनी तरी करावा किंवा एखाद्या मंत्र्यांनी तरी करावा.
आज इथं आमदार कोणते येतात तुम्हाला?
आम्हाला उक्कड पिंपरीला विजय पंडित, हा, बीडला संदीप भैया क्षीरसागर, हम्म पालकमंत्री अजित.
पंडित. आमदारांना काय आव्हान असेल तुमचं?
त्यांनी लोक किती याच्यात चिंतेत येत, किती
खरं तर त्यांनी फिजिकल मध्ये कुठेतरी उतरायला पाहिजे. ग्राउंड ग्राउंड वरती त्यांनी शेतकऱ्याची भावना
आष्टी आष्टी पाटोद्या गड असेच लोक चिंतेत होते.
हम्म
सुरेश धसांनी साहेबांनी तिकडं हेलिकॉप्टरने लोक काढले. तसं आमच्या आमदारांनी काहीतरी लोकांना काय अडचण आहे हे पाहण्यासाठी तरी यायला पाहिजे.
आज प्रामुख्याने समस्या कुठली आहे म्हणजे स्थानिकांसोबत?
असं लोकांना खायला सध्याला नाही, अशी गंभीर परिस्थिती झाली.
खायला
लाईट नाही, धान्य भिजलंय. आज एवढं पाणी हे कसं झालंय, लोकांना घराच्या बाहेर निघता येईना. रात्रभर लोक म्हणजे जागेचे
स्थानिक आमदारांचा सध्या म्हणजे दौरा कसा आहे त्यांचा, काय आहे का तुमच्याकडे?
काहीच नाही, फोन सुद्धा नाही, केवढं इकडे येण्याचं सुद्धा संभाषण काही नाही.
कुठेतरी कुठेतरी डावललं, जिल्हा प्रशासनाने लक्ष द्यायना.
हम्म कोणीच लक्ष द्याय नाही.
जर इथली व्यवस्थाच या जर लक्ष देत नसेल तर खरंच हा मुद्दा मांडला गेला पाहिजे आणि प्रेस महाराष्ट्र सदैव प्रयत्न करेल की मुंडा. माझा विनंती आहे बीड जिल्ह्याचे कलेक्टर विवेक जॉन्सन सर आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, जर तुम्ही हा वन टू वन ऐकत असाल, जर हा ह्या व्यथा शेतकऱ्यांच्या ऐकत असाल तर तातडीने इथं तुम्ही येऊन ही पाहणी करून शेतकऱ्यांचं हजारो हेक्टरचं नुकसान झालं या ठिकाणी.
हे नुकसान तुम्ही दाखवलं पाहिजे, ह्या व्यथा समजून घेतल्या पाहिजे, ही विनंती तुम्हाला करतो. खरं तर आज मी भावनिक होण्याचं कारण म्हणजे हे शेतकऱ्यांच्या भावना, या व्यथा मांडायच्या कोणी? जर इथलं प्रशासन, इथलं आमदार, इथले जे काही स्थानिक जे जे असतील ते जर लक्ष देत नसतील तर खरंच ही शोकांतिका म्हणावं लागेल आणि महाराष्ट्रासाठी आणि आमच्या बीड जिल्ह्यासाठी ही खरंच एक शोकांतिका म्हणावं लागेल. प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे, कॅमेरा पर्सन अजित सह मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.